चला तर मंडळी, मस्त अशी नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात जी आहे आपण काहीतरी गोड पदार्थाने करूया, म्हणजे कसं वर्षभर जे आहे छान असं गोड गोड जाईल. तर इथे जे आहे मी 200 ग्रॅम खवा घेतलेला आहे, एक मोठी परात घेतली, मस्त असं किसणीने जो आहे खवा किसून घेऊया. म्हणजे काय होतं, खवामध्ये जे आहे गुठळ्या वगैरे राहत नाही आणि आपले गुलाबजाम जे आहे मस्त मऊ मऊ लुसलुशीत होतील. त्यानंतर 200 ग्रॅम खव्यामध्ये 100 ग्रॅम पनीरसुद्धा ॲड केलं, पनीरसुद्धा किसून घेतलं. आता सर्व जे आहे किसून झालं की आपण जे आहे हाताच्या साहाय्याने छान असं मसळून घेऊया, एक संद करून घेऊया. म्हणजे पनीर, त्यानंतर खवा किंवा मग त्यामध्ये एखादा तुकडा वगैरे गेलेला असेल आपल्या हाताने किसताना तर ते सुद्धा छान प्रकारे एकसंध होईल. आता यामध्ये जे आहे 2 चमचे मिल्क पावडर घेतलेलं आहे, मिल्क पावडर घालून घेऊया. आणि त्यानंतर जे आहे 3 ते 4 चमचे जे आहे बारीक रवा घेतलेला आहे. रव्याने काय होतं, छान असा रवाळ गुलाबजामून होतो आणि असा मऊ मऊ लुसलुशीत होतो, त्यामुळे बाइंडिंगसुद्धा छान येतं. त्यानंतर इकडे जे आहे 50 ग्रॅम मी मैदा घेतलेला आहे, चमच्याने म्हणाल तर 6 चमचे मैदा आहे हा मैदा घेतला, मैदासुद्धा घालून घेऊया. त्यानंतर इकडे जे आहे पाव चमचा जे आहे बेकिंग पावडर घेतलेला आहे, बेकिंग पावडरसुद्धा घालून घेऊया. आणि छान जे पीठ आपण रवा, मैदा, त्यानंतर मिल्क पावडर, बेकिंग पावडर घातलेली आहे, छान अशी खव्यामध्ये जे आहे व्यवस्थित मिसळून घेऊया, एकत्रित करून घेऊया. आणि त्यानंतर जे आहे आपल्याला जसं जसं दूध लागेल तसं तसं थोडं थोडं दूध घालून जे आहे छान असं मऊसर पीठ मळून घेऊया. खूप हार्ड पीठ नाही मळायचं आहे आपल्याला, मऊसर असं पीठ मळायचं आहे. पण सगळं व्यवस्थित एकत्र केलं की मग थोडं थोडं दूध घालून जे आहे आपण मऊसर असं पीठ जे आहे लावून घेऊया. आपण जेवढं पीठ मऊसर लावू ना तेवढे गुलाबजाम जे आहे आपले रवाळ होतील आणि त्याला जे आहे क्रॅकसुद्धा येणार नाहीत. तर हे बघा, इकडे जे आहे व्यवस्थित असं पीठ मळून घेतलेलं आहे. इकडे जे आहे पीठ मळण्यासाठी मला 4 चमचे दूध लागलेलं आहे, 4 ते 5 चमचे तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार सुद्धा घालू शकता. आणि अशा प्रकारे जे आहे पिठाला छान अशी मूठ दिली की आणखीन मऊ पीठ होतं आणि आणखीन गुलाबजाम जे आहे छान असे मऊ तयार होतात. तर इकडे जे आहे आपलं पीठ तयार झालेलं आहे. पीठ आपण 10 मिनटं रेस्टसाठी ठेवूया, तोपर्यंत इकडे आपण पाकाची सुद्धा तयारी करूया. तर इकडे जे आहे पॅन घेतलं, त्यामध्ये 1 वाटी साखर घातली. आता ज्या वाटीने साखर घातली त्याच वाटीने 1.75 वाटी पाणी घातलेलं आहे. गॅसवर ठेवली, छान अशी साखर वितळून घेऊया. आता साखर वितळून घेतली म्हणजे पाक झाला असं नाही, थोडंसं असं आपल्याला पाक जो आहे शिजवून घ्यायचा आहे, थोडासा असा चिकट चिकट जो आहे पाक बनवून घ्यायचा आहे. खूप असं एक तारी नाही बनवायचं किंवा मग तार आली पाहिजे इतकासुद्धा नाही बनवायचं, थोडासा हाताला चिकट लागला की तितकंच आपल्याला जो आहे पाक बनवायचा आहे. यामध्ये तुम्ही हवं तर केसरचे धागे, वेलची तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. तर इकडे आपला पाक जो आहे रेडी झालेला आहे, पीठसुद्धा छान प्रकारे मुरलेलं आहे. परत एकदा व्यवस्थित असं मसळून घेऊया आणि छान आता असे छोटे छोटे जे आहे गुलाबजामचे बॉल्स बनवूया. आता गुलाबजामच्या बॉल्ससाठी जे आहे ते थोडंसं मी पिठाचा जो आहे पोर्शन घेतलेला आहे आणि पोर्शन घेतला की छान असं दोन्ही हातामध्ये दाबून आपल्याला गुलाबजाम बनवायचे आहे. हे अशा पद्धतीने आपण ज्यावेळेस गुलाबजाम बनवतो ना, त्यावेळेस काय होतं, गुलाबजामला जे आहे क्रॅक येत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे पाकसुद्धा व्यवस्थित असे शोषून घेतात. तर इकडे जे आहे एकामागे एक मी सर्व जे आहे गुलाबजामचे बॉल्स बनवून घेतलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता छान असे गोल झालेले आहे, कुठेही क्रॅक पडलेला नाही आहे किंवा काहीच नाही. अशा प्रकारे जे आहे आपले बॉल्स तयार झालेले आहे. तोपर्यंत तिकडे तेलसुद्धा तापवायला ठेवलेलं होतं. तर इकडे जे आहे आपण नॉर्मल घरामध्ये वापरतो तेच तेल आहे, रिफाईंडचं तेल आहे, सरसोचं वगैरे नाही घेतलेलं, करडीचं नाही, रिफाईंड घेतलेलं आहे आणि हेच तेल घ्यायचं. त्यानंतर तेल जे आहे हलकं गरम करून घेतलेलं आहे. ज्यावेळेस मी यामध्ये गुलाबजामचे बॉल सोडत आहेत, हलके बबल्स येत आहेत, तितकंच आपल्याला तेल जे आहे गरम करायचं आहे. आपण जर खूप हाय गरम केलं तर ते काय होतील, नुसते बाहेरून काळे काळे गुलाबजाम होतील, आतून जे आहे कच्चे राहतील. आणि खूप थंड ठेवलं तर गुलाबजाम जे आहे असे विरघळण्याची सुद्धा शक्यता आहे किंवा मग तेल पिण्याची सुद्धा शक्यता गुलाबजामची असते. तर इकडे जे आहे जितके बसतील असे मी बॉल्स जे आहे घालून घेतलेले आहे. आता घातले घातले लगेच हलत टच नाही करायचं, थोडंसं चमचा साहाय्याने जे आहे थोडंसं खालीवर मी करून घेतलेलं आहे अगोदर आणि त्यानंतर मोठा चमचा घालून जे आहे छान असं खालीवर करत आपल्याला छान असा सोनेरी तांबूस कलर येईपर्यंत, थोडासा काळसर असा कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तुम्ही म्हणाल इथे डागलेले आहे, तर अजिबात नाही. ज्यावेळेस आपण एकासारखे तळू ना तर त्याचा कलर जो आहे एकसारखा येईल. आणि हे बघा इकडे जे आहे कलर येण्यासाठी सुरुवात झालेली आहे गुलाबजामची. आणि अजूनसुद्धा इतके बबल्स येईल इतकं मी कडक तेल नाही केलेलं आहे. लो टू मिडियम फ्लेमवर जे आहे सर्व गुलाबजाम मी तळून घेणार आहे. आता खूप हाय फ्लेमवर अजिबात गुलाबजाम नाही तळायचे, नाही तर क्रॅकसुद्धा पडण्याची शक्यता असते आणि मग ते दिसायला पण व्यवस्थित नाही दिसत आणि खायलासुद्धा टेस्ट छान लागत नाही. तर इकडे जे आहे एकामागं गुलाबजाम आपले जे आहेत तळून झालेले आहे, कलरसुद्धा छान आलेला आहे. आणि गुलाबजाम हलवताना काय करायचं, मधोमध असं चमचा ठेवून जे आहे छान असे गोल फिरायचे, म्हणजे काय होतं छान अशी वरची साईड खालची साईड छान असे तळून निघते. तर इकडे जे आहे गुलाबजाम तयार झालेले आहे, छान असे निथळून आपण जे आहे एका डिशमध्ये काढून घेऊया. आणि आपला पाक तर आपण अगोदरच बनवलेला होता. आता गार गार पाक आणि मस्त असे गरम गरम गुलाबजाम जे आहे लगेच पाकामध्ये सोडायचे आहे. म्हणजे काय होतं, गुलाबजाम आहे ते छान असे पॅक जे आहे शोषून घ्यायला सुरुवात करतात. आणि ज्यावेळेस मी गुलाबजाम घातलेले आहे तुम्ही पाहू शकता आजूबाजूने हलके बबल्स जे आहे सुरू झालेले आहे गुलाबजाम. तर अशा प्रकारे नवीन वर्षाची सुरुवात जी आहे आम्ही गुलाबजामसोबत करत आहोत. तुम्ही कशासोबत करत आहात हे कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि इन ॲडव्हान्समध्ये तुम्हाला सर्वांना हॅप्पी न्यू इयर माझ्याकडून. अशाच माझ्या रेसिपीज पाहत राहा, सपोर्ट करत राहा.